चला, फायनली निघलेलो आहोत हैदराबादमध्ये कुठेतरी फिरायला. तर एक स्नो वर्ल्ड म्हणून आहे, स्नो वर्ल्डच्या बाजूला एक छान फिरण्याचं ठिकाण आहे, गेल्याच्या नंतर समजेलच. तर तिथे आज आम्ही जायचं डिसाईड केलं, कुठं जावं समजत नव्हतं. फायनली आता आम्ही अनिकेत, बाबा, आई, सिया, आई आम्ही सगळे निघालेलो आहोत स्नो वर्ल्डच्या दिशेने.
बाबा असं पॅक नाही
निघूया आता. कॅब बुक केलेली आहे, जाऊया. आली वाटतं कॅब आली. चला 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 चला, आली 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 आली.
चल सिया, चल सिया.
मी येते गाडीवर.
जा ना तू विशाखा.
नको, गाडी काढा ना तुम्ही, गाडी काढा ना.
Zero six six zero.
घेतली याची, याच माझ्या बॅगमध्ये घेतलं सगळं सामान. बाय सिया, बाय कर. हो आ हो बाळा हो.
आणि सिया मी ओके.
सिया म्हणते आई पाऊस येतोय, तू आरामशीर जा. हो बाळा, आरामशीर येतो आम्ही का. हो बघू ना आता काहीतरी करू. बाय.
विशाखा जाते का तू? विशाखा जाते का?
नको नको, मी पण येते तुमच्यासोबत. बरं, एवढी काळजी नको करू. आता यांना कॅबमध्ये बसून दिलं. आम्ही दोघं गाडीवर जायच्या विचारात तर आहोत, पण आता नेमकं पाऊस, त्यांनी पावसाने त्याची हजेरी इथं दाखवलेली आहे.
नाही तर आपण ऑटोने जायचं ना?
बघू आता काय करता येईल.
आपण ऑटोने जायचं.
ऑटोने जायचं का? बघा बरं ऑटो,
आम्ही ऑटोने येतो.
ऑटोनेच जायचा विचार सुरू आहे आता. बघू, एका कॅबमध्ये आम्ही सगळेजण मावलो नसतो, त्याच्यामुळे आमचा विचार सुरू होता कुठंतरी जाण्याचा. Bye bye. आम्ही गाडीवर निघलो होतो स्कूटीवर, पण नेमकं पावसाने हजेरी लावली आणि चार वाजेपर्यंत पावसाचा अंदाज गुगलवर दाखवतोय. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की जाऊ द्या, रिक्षानेच जाऊया. रिक्षा बुक केली तर लगेच त्या रिक्षावाल्याचा <laughs> फोन आला की कुठं जायचं आहे तुम्हाला. आजकाल हे रिक्षावाले, ओला उबेरचे जे रिक्षावाले जे आहेत ना, ते अति म्हणजे शहाणे झाले, म्हणजे अति माजल्यासारखे झालेत. मी कुठं जायचं विचारतात. जर त्यांना जायची तिकडे इच्छा असेल एवढ्या लांब किंवा एवढं जवळ किंवा जे काही त्यांचं कुठलं रिझन असेल तर ते येणार, नाहीतर ते नाही येणार. तर मग आम्हीच त्यांची राईड जी आहे ती कॅन्सल करून टाकली, कारण कुठंतरी ह्याला स्टॉप झाला पाहिजे, कुठंतरी म्हणजे सगळ्यांनीच असं केलं पाहिजे. जर असं जर ते सारखं करत असतील, कॅब कॅन्सल करत असतील, बुकिंग कॅन्सल कर, कारण कु कधीही कुणीही कुठल्याही एमर्जन्सीमध्ये असू शकतं. त्यांना सांगायचंच नाही आपल्याला कुठं जायचं आहे, काही कारणच नाही ना त्यांना सांगण्याचं.
तुम्ही पण असंच करत जा. त्याच्यामुळं कुठंतरी हे एक स्टॉप होऊ शकतं.
पैसे किती आहे सांगायला लावतात.
पैसे किती आहेत ते ते सांगायला लावतात, किती ते दाखवतात, काय सगळी माहिती काढून घेतात. जर त्यांना वाटलं पाठव घेऊन जायची काही राईड तरच ते घेऊन जाणार, नाही तर ते तिकडून कॅन्सल करून टाकणार. मग परत आपण दुसरी राईड करा, असं होतं. त्यामुळे आम्हीच कॅन्सल करून टाकले. मग आम्ही दुसरी आता रिक्षा बुक केली आहे, वाट बघतोय आता येईलच रिक्षा.
एक मिनिटाच्या अंतरावर आहे.
रिक्षा आहे एक मिनिटाच्या अंतरावर. निघूया. आई बाबा ते जवळजवळ गेले असतील, एक चार ते पाच किलोमीटर दूर तर गेले असतील. आता आम्ही त्यांच्या मागून निघतोय. आली आहे रिक्षा, चला आता बसूया रिक्षामध्ये. बसा बसा तुम्ही बसा.
हा वो
चलो.
आहे,
थोडा थोडा पाऊस येतोच आहे, छान वाटतंय, मस्त वाटतंय. वाव. हा हुसेन सागर लेक. या एरियामध्येच बऱ्यापैकी भरपूर गोष्टी फिरण्यासारख्या नाही. वाव. चला चला चलो, इकडून आहे का? चला चला चला. व्हिडिओ आहे, व्हिडिओ. चला ना, व्हिडिओ आहे ना. सगळ्यांना वाटतंय मी फोटोच काढतेय, पण मी व्हिडिओ काढत होते.
हा, तू कुठेच काढत असतो.
सोनू पळ. वाव, किती छान आहे. काय आहे हे माहितीये? इग्लू. येस. आहा,
किती उभी राहायचे?
ऑप्टिकल इरेजर का
इरेजर नाही का, इल्युजन.
ऑप्टिकल इल्युजन मध्ये हे पाहायला आम्ही आलोय. तर त्यांनी <laughs> तर त्यांनी आम्हाला असे ग्लोव्ज घालायला सांगितले. आता ग्लोव्ज घालतो आणि जातो आतमध्ये. चला,
अरे सिंह सोडला दरवाजा.
एक मिनिट, एक मिनिट, एक लेने दो. इकडे बघा सगळे.
నెంబర్ కూడా అమ్మాలకి.
पूर्ण झाकून जाते. आम्ही आता जे ऑप्टिकल इल्युजन ऑप्टिकल इल्युजनला जे गेलो होतो ना, तर तिथं आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, म्हणून तरी कसे बसे जेवढे शक्य झाले तेवढे फोटो काढले. आणि आता कुठे चाललोय आपण?
समोर.
काय समोर तर चाललोय आपण, पण कुठे समोर?
Up upside down, upside down.
Upside डाऊनला चाललेलो आहोत. हे वाव, हे ना खोडांपासून बनवलंय, खूप छान आहे.
हा, स्टार्ट. विशाखा.
हो, चल. हा चला. यो वाघोबा, वाघोबा आला. Lion, lion. पूर्णपणे अंधार आहे इकडे, पूर्ण अंधार आहे, त्यामुळे जास्त काही बघ दिसत नाहीये. बापरे, मोबाईल तोडून नाही घेतलं ते भूत. भूत. नाही येते फोटो.
थांबा, तुमचा काढ. थांबा विशाखा, आई आई थांबा. डेंजर डेंजर. हात उभा राहा, उभा राहा, फोटो काढ.
नाना हात लावतात स्नेकला. बाबा जाऊ दे, नको नको, चावल. बापरे, या बघ. या. बापरे, हो. काढण्यासाठी खूप सुंदर असे यांनी पेंटिंग्स केलेले आहेत. भारी फोटोज येतात ते, मस्त एकदम छान. जसं की आता बघा, आईला फोटो काढायचे तर three D three D images बनवलेले आहेत त्यांनी.